नमस्कार, मी ॲडव्होकेट सुषमा तुमच्या सगळ्यांचे माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. नवरा बायको म्हटलं की हे नातं इतकं नाजूक असतं की या नात्याबद्दल काहीही बोलायचं म्हटलं तरी कुणाचे गैरसमज व्हायला नको असं मनात वाटतं, भीती वाटते आणि त्यामुळे कसं बोलायचं हा प्रश्न पडतो. परंतु तरीसुद्धा मी आज ठरवलं की आपण या विषयावर बोलायलाच पाहिजे, कारण की अलीकडे समाजामध्ये जी नवीन लग्न होत आहेत आणि नवीन लग्न झाल्यामुळे थोड्याशा कुरबुरीमुळे म्हणा, म्हणजे नवरा बायकोंमधल्या कुरबुरीसुद्धा आणि थोडंसं घरातल्या लोकांच्या कुरबुरी, म्हणजे जसं की सासूचं पटत नाही आहे, नंदेचं पटत नाही आहे आणि त्याला नवरा काहीच बायकोची बाजू घेत नाही आहे, अशा अनेक घटना भरपूर घडत आहेत. पण माझं म्हणणं कसं आहे की नवरा बायको हे नातं सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे नंदा सासू आहेत, पण त्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं नातं काय तर नवरा बायकोचं आहे. तर त्या घरच्या स्त्रीनी जी नवीन लग्न होऊन आलेली असते तिला खूपदा असं ऑकवर्ड फील झाल्यासारखं होतं की आपण या घरात कसं वागायचं, या घरात कसं राहायचं, कारण तिला या घरातल्या गोष्टी काहीच माहीत नसतात. परंतु अशा वेळेला थोडंसं जर नवऱ्याने तिला समजावून सांगितल्या चार गोष्टी की तू नवीन आहेस, तुला समजून घ्यायला वेळ लागेल, किंवा तिच्या सासू सासऱ्यांनाही म्हणजे त्याच्या स्वतःच्याही आईला वगैरे जर समजावून सांगितलं की तू पण थोडंसं समजून घे, कारण तीही नवीन आहे, तिलाही माहीत नाही, तर ह्या गोष्टी सहज टळू शकतात. परंतु विषय कुठल्या कुठेच जातो, म्हणजे सासू नंदा घरातले सगळे जे काही मेंबर्स असतात ते बाजूलाच पडतात, भांडण सुरू होतं नवरा बायकोंमध्ये. आणि मग नवरा बायकोंच्या एकमेकांकडनं अपेक्षा असतात आणि त्या पूर्ण जर झाल्या नाही तर मग तिथे विसंवाद जो असतो तो अगदी हमखास उद्भवतो. कमी जास्त प्रमाणात हे सगळ्या जोडप्यांमध्ये असतंच असतं. मात्र अशी विसंगती हाताळताना जो तणाव निर्माण होतो तो कशा हाताने कशा प्रकारे हाताळला पाहिजे किंवा हाताळला जातो हे खूप महत्त्वाचं आहे. कारण हाताळणीवरतीच ठरतं की तो प्रश्न दोघांसाठी किती मोठा आहे, असणार आहे आणि किती काळ जाऊ देणा जा द्यावा लागणार त्याच्यासाठी, हे खूप महत्त्वाचं आहे. सतत आत्मपरीक्षण आपण केलं पाहिजे, म्हणजे दोघांनीही आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि एकमेकांच्या कलाकलाने समजून घेतलं पाहिजे. थोड्या गोष्टी बायकोच्या समजून घेतल्या पाहिजेत, थोड्या गोष्टी नवऱ्याच्या समजून घेतल्या पाहिजेत. अशा जर गोष्टी समजून घेतल्या तर एकतर ह्या विसंगतीने फारसं महत्त्व वाटणार नाही आणि जोडीदाराच्यासुद्धा न उलगडलेल्या बाजू हळूवारपणे आपल्याला समोर येत राहतील आणि त्यामुळे काय होईल तर जे नातं आहे ते अतिशय असं वृद्धिंगत होत जाईल. काय होतं की कधीकधी अतिप्रेमाने किंवा अतिकाळजीने सुद्धा एकमेकांच्या ती एक जे नातं असतं त्याच्या त्या स्पेसवरती अतिक्रमण होतं. म्हणजे नेमकं काय होतं की बाहेर खूप पाऊस पडतो आहे, पण पाऊस पडतो आहे म्हटलं की बायकोला काळजी वाटते, ती शंभर फोन नवऱ्याला करते, तुम्ही कुठे आहात, काय आहात, कसे आहात. म्हणजे तो जसं त्याच्या मित्रांबरोबर असेल, त्याच्या मित्रांबरोबर कुठेतरी पार्टीमध्ये असेल म्हणा किंवा हॉटेलमध्ये जेवायला गेला असेल तर त्याला ते डिस्टर्बिंग होतं. म्हणजे ही अतिकाळजी झाली. तर अशा प्रकारची जी अतिकाळजी असते ना, ही सुद्धा कधी कधी जोडीदाराचं नुकसान करते. त्या जोडीदाराला असं वाटतं की आपल्यावर केवढं म्हणजे बंधन आहे, आपल्याला जरासुद्धा स्पेस नाही का, तर त्या स्पेसवरती अतिक्रमण होणार नाही याची काळजी दोघांनी घ्यायची आहे. आणि त्यासाठी त्यांच्या रेषा त्यांनी स्वतःच्या स्वतःच ठरवायच्या आहेत. आणि हे सगळं जमणार, परंतु हे अनुभवाने जमतं. मात्र तोपर्यंत संयम मात्र महत्त्वाचा आहे. नातं हे फुलायला बहरायला वेळ द्यावा लागतो, ते पटकन असं बहरत नाही. जोडीदारांची कसं होतं की इतरांशी जुळतं, परंतु नवरा बायकोंचं मात्र एकमेकांचे मतभेद होतात. असं असं का होतं? तर नात्याची परिभाषा जी असते ना, म्हणजे नवरा बायकोच्या नात्यांची जी परिभाषा असते ही अतिशय वेगळी असते. ती परिभाषा त्यांनीच समजून घ्यायच्या असतात. तिला रक्ताच्या नात्याचे किंवा परिचितांचे निकष लावणे योग्य नाही. आणि नातं घडवून किंवा जुळवून आणलेलं असतं, त्याच्यामध्ये निव्वळ त्या दोघांचा फक्त सहभाग नसतो, तर त्या कुटुंबाचा सुद्धा सहभाग असतो. म्हणजेच काय, तर एकदा अक्षदा पडल्या की फक्त नवरा बायको एवढंच नातं निर्माण नसतं होत बरं का, त्याच्यामध्ये इतर नाती लगेच निर्माण होतात. सासू येतात, सासरे येतात, मेहुणा येतात, मेहुणी येते, नणंदा येतात, म्हणजे सगळेच नातेवाईक, चुलते येतात, सगळे नातेवाईक म्हणजे त्या कुटुंबाचे जे सगळे नातेवाईक आहेत ते सगळे येतात. आणि त्याप्रमाणे त्या कुटुंबात त्या त्या नात्याप्रमाणे प्रसंगानुरूप हे लक्षात घ्यायला हवं आणि लक्षात राहायलाही हवं की प्रत्येक नात्याशी कसं वागायचं. व्यवहारिक दृष्टिकोनातनं बघत सतत जर एवढी जागरूकता ठेवणं अशक्यप्राय आहेच आहे. म्हणून त्यासाठी एक हुकमी म्हणजे रामबाण उपाय जो आहे तो हा आहे की दोघांनी सतत पाळलं पाहिजे हे पथ्य. लग्न झाल्यानंतर दोघांनी एकमेकांशी प्रामाणिक राहिलं पाहिजे, हे पहिलं. दुसरं म्हणजे नवरीने सुद्धा नेहमी सासरच्या मंडळीची बाजू घेऊन बोलायचं. म्हणजे कधी कधी काय होतं, जेव्हा ती सासूला सासूबद्दल सतत नवऱ्याला जेव्हा सांगते तेव्हा ती नवऱ्याची आई आहे ती विसरूनच जाते. त्यामुळे तिने नेहमी जर समजा नवरा जर त्याच्या आईच्या विरोधात बोलत असेल तर तिने उलट बोलावं, तिने सासरच्या भाषा मंडळीच्या बाजूने म्हणजे सासूच्या बाजूने बोलावं की ही गोष्ट बऱ्याच जणांना पटणार नाही जे सांगते ते, पण ते खरं आहे. म्हणजे निदान त्या सासूला बरं वाटतं की खरंच आपली बाजू घेते बरं का सूनबाई, म्हणजे आपल्यामध्ये काही चुकतं आहे तर ते आपण बदलायला पाहिजे, असं तिला विनाकारण वाटायला लागतं आणि त्याच्यात तिचा ती बदल करू शकते त्याच्यामुळे. आणि त्याचा फायदा असा होतो की लग्नाच्या सुरुवातीच्या ज्या वर्षांमध्ये नवरा बायकोच्या वादात जे नातलगांचे अहम म्हणजे ज्याला आपण गर्व गर्व म्हणतो ते गर्व जे गुंफून जातात, ती मने कायमची दुखावली जातात. आणि म्हणून काय करायचं तर साधे साधे वाद असतात ते पराकोटीला जातात, ती शक्यता जवळपास माळव मावळते. आणि म्हणून अशा प्रसंगामध्ये दोघांचेही संसारावर कायमचे नकारात्मक परिणाम होऊन आमचे पटत नाही ही अवस्था निर्माण होते आणि असे बोल निर्माण होतात, ती शक्यता कमी राहते. म्हणून हा मुद्दा खूप निश्चितच नवपरिणीत जोडप्यांना खूप कामाचा आहे. म्हणजे जर नवरा त्याच्या सासरी गेला तर त्यांनी देखील त्याच्या सासू सासऱ्यांची मेहुणीची बाजू घेऊन बोललं पाहिजे.
नवरीने तिच्या सासूसासऱ्यांची बाजू घेऊन बोललं पाहिजे. तर अशा या गोष्टी ज्या आहेत ह्या जर पाळल्या तर नक्कीच मला असं वाटतं की एक नातं छान निर्माण होऊ शकतं आणि हा विषयच येणार नाही की नवरा बायकोंचं पटत नाही. तर एक मुद्दा अजून एक असा आहे की लग्नाला बरीच वर्ष झालेली या मंडळींना हा लागू होतो हा मुद्दा. जसं की ह्या जोडप्यांचे वाद जरी वेगवेगळ्या प्रसंगांमध्ये होत असले तरी वरवर दिसणारी कार कारणंसुद्धा जर वेगळी वाटत असली तरीसुद्धा ह्यांच्यामध्ये बऱ्याचशा वादांमध्ये एक विशिष्ट पॅटर्न असतो. आता तो पॅटर्न काय असतो, तो काळानुरूप बदलतो. बऱ्याच जोडप्यांच्या लक्षातसुद्धा तो पॅटर्न कधी कधी येत नाही. तर दोघांनी ओळखलं पाहिजे की हा नेमका कोणता पॅटर्न आहे, वादाचे स्वरूप काय आहे आणि त्याला अजून चांगल्या प्रकारे आपण कसं हाताळू शकतो. ही कला त्या दोघांनी जमवली पाहिजे, त्याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि दोघांच्या संसारामध्ये कोणा तिसऱ्याची लुडबुड होत नाही आहे ना, ही काळजी त्यांनी घेतली पाहिजे. सगळ्यात गमतीशीर कारण हे आहे की कधीकधी हे पण असतं की काही वाद हे हेच एकमेकांचे वरचे प्रेम करण्याचं सुद्धा एक माध्यम असतं, फक्त ते ओळखता आले पाहिजेत. प ह्या अशी कारणांची ही यादी खूप वाढू शकते, परंतु तुम्हाला याच्यातलं काय लागू होतं हे तुम्ही ठरवायचं. आता कधी मी जे काही म्हणलं की गमतीशीर कधी कधी कारणं, आता कधी कधी एखाद्याला नवरा असा बोलून जातो की हो आमच्या हिला काय माझ्याबरोबर कधी फिरायला आवडतच नाही, असं जर म्हणलं की त्या बायकोला कधी कधी दुःख होतं. ती म्हणते की फिरायला आवडत नाही म्हणजे काय, मी येतेच की तुमच्यासोबत फिरायला. मग ती क जर समजा तिनेही गमतीने हा विनोद केला की हो मी कशी येणार तुमच्यासोबत फिरायला, कारण तुम्हाला दुसऱ्यांबरोबर फिरायला आवडतं ना, मग त्या दुसऱ्या येतात, मग मी मला तुम्ही मला किंमतच देत नाही. तर ह्या कधीकधी ह्या ज्या गमतीशीर गोष्टी असतात तर ह्या गमतीशीर गोष्टीसुद्धा नवऱ्याने गमतीशीर म्हणूनच घेतल्या पाहिजेत, किंवा बायकोला तो काय बोलतो हे बायकोनेसुद्धा गमतीशीरच घेतलं पाहिजे. किंवा बघा तुम्ही अनेक पिक्चरमध्ये असं हसतं खेळतं वातावरण, कुटुंबसुद्धा दाखवलेलं असतं. तर पिक्चरची गोष्ट सोडून द्या, पण आपण हे प्रत्यक्षातसुद्धा करू शकतो आपल्या घरांमध्ये. कारण आपल्या घरामध्ये सुद्धा जर असं हसतं खेळतं वातावरण ठेवायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय लक्षात ठेवायला लागेल. पहिली गोष्ट म्हणजे एकमेकांचे जरी समजा टोमणे हाणत असतील, टोमणे मारत असतील, तरी त्या टोमण्याचं परिवर्तन गमतीशीर मुद्द्यात कसं करायचं हे त्या घरच्या व्यक्तींना जर लक्षात आलं, किंवा मी म्हणते अगदी एखाद्या व्यक्तीच्या जरी लक्षात आलं तरी खूप फरक पडतो. आणि त्यातून समजा एक एखाद्या व्यक्तीच्या लक्षात आलं की नाही हिला टोमणे समजत नाहीत किंवा हिला राग येतो, तर मग त्या व्यक्तीला तसं न बोलता तिच्याशी वेगळ्या पद्धतीने वागायचं. कारण कधीकधी स्त्रिया ज्या असतात नवीन घरात आलेल्या, त्यांना एकदम त्या वेगळ्या वातावरणात आलेल्या असतात, तर त्या कदाचित गंभीर वातावरणातनं आलेल्या असतील तर त्यांना असे हे टोमणे सहन होत नाहीत, त्यांना ते अनुभव नसतात, त्यामुळे पण त्यांना भीती वाटते आणि त्यांना मनातनं राग येतो पण त्या एक्सप्रेस करू शकत नाही, असं पण होतं. तर कधीकधी काही ज्या मुली असतात ह्या इतक्या चांगल्या घरातनं आलेल्या असतात की त्यांना त्यांच्या घरामध्ये नेहमी हसतं खेळतं वातावरण असतं, गमतीशीर बोलणं असतं.
तर सासरचं वातावरण गंभीर असू शकतं. तर तिन्ही जर गमती केल्या तर सासरच्या लोकांना त्या कळत नाहीत. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत या गोष्टी हळूहळू हळूहळू स्वभावाने, सहवासाने समजतात. त्यामुळे ह्या गोष्टी समजण्यासाठी काही काळ जाऊ द्यायचा, काही वेळ जाऊ द्यायचा. आणि जर समजा आपली गंमत नाही कळली तर मी गंमत केली हं, तू रागावू नकोस, एवढा एक शब्द जरी बोलला तरीसुद्धा काम पुरेसं होतं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे तर नवरा बायकोमध्ये विसंवाद असायला नको, विसंगती असायला नको. वादाचे जे मुद्दे आहेत ते काय आहेत हे ओळखून त्याप्रमाणे हाताळले गेले पाहिजेत आणि ती हाताळण्याची कलासुद्धा जमली पाहिजे. दोघांना नवरा बायकोंमध्ये जर छान जमत असेल तर त्यांच्यामध्ये तिसरा कोणीही येऊ शकत नाही, हे कायम लक्षात ठेवायचं. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. त्याचप्रमाणे तुम्ही हा विषय सगळ्यांपर्यंत शेअरही करा. नवीन असाल या चॅनलवर तर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या शेजारच्या बेल आयकॉनवरती क्लिक केला म्हणजे तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ लगेच मिळतील. धन्यवाद.